पंचांशी वाद, संघ बाद. कुठल्याही क्रिकेट टुर्नामेंटमध्ये कागदावर लिहिलेला नियम तर मातीच्या मैदानावर पांढऱ्या फक्कीनं आखलेल्या बाउंड्रीवर होणाऱ्या या टुर्नामेंटमध्ये हा नियम एकदम कडकपणे पाळला जातो. पण डाव बदलतो तो क्रिकेट टुर्नामेंट्समध्ये, IPL सारख्या क्रिकेट टुर्नामेंट्समध्ये. इथं पंचांचा निर्णय पटला नाही की प्लेअर भांडायला जातोय, कॅप्टन ग्राउंडमध्ये येतोय, नाहीतर प्लेयर्सला माघारी बोलवतोय. मग या प्लेयर्सला होतोय दंड आणि टीका होते अंपायर्समुळं मॅच हारली. हे सगळं सांगायला आत्ताचा मुहूर्त लागायचं कारण म्हणजे राजस्थान रॉयल्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स मॅचमध्ये झालेला एक निर्णय. राजस्थान रॉयल्सचा कॅप्टन संजू सॅमसन एक हाती मॅच काढून देईल अशी शक्यता असताना बाउंड्री लाईनवर शाय होपनं त्याचा कॅच घेतला आणि याच कॅचवरून राडा झाला. कारण एका रिप्लेमध्ये असं दिसत होतं की होपचा पाय बॉल हातात असताना बाउंड्री रोपला टच करतोय की काय, म्हणजेच सॅमसन not out असून आउट दिला का आणि त्यामुळेच राजस्थाननं मॅच हरली का असे आरोप व्हायला लागले. हेच काही दिवस आधी विराट कोहली सोबतही झालं होतं. ट्रॅव्हिस हेडला तर आउट असताना not out दिलं होतं. त्यामुळेच म्हणलं जातंय या IPLचा डाव अंपायर्सनं बाद केलाय. पण कसा? खराब अंपायरिंगचे किस्से नेमके का घडतायत? राजस्थान खरंच अंपायरमुळे मॅच हरले का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर आधी बघूयात राजस्थानचा विषय. तर टार्गेट 222चा असलं तरी संजू सॅमसन दिल्ली विरुद्ध खतरनाक बॅटिंग करत होता. त्यानं 45 बॉलमध्ये रन्स मारलेले 86. 16व्या ओव्हरला राजस्थानचा स्कोर 160 प्लस होता. मॅच टप्प्यात होती ती संजू सॅमसनमुळेच. त्यानं याच फ्लोमध्ये मुकेश कुमारला लॉंग ऑनला शॉट मारला. शाय होपनं अगदी बाउंड्री लाईनला कॅच पकडला, पण या कॅच नंतर त्यानं सेलिब्रेट केलं नाही. कॉमेंटेटर्सला पण डाऊट वाटत होता, त्यामुळं सॅमसन परत पिचकडे फिरायला लागला. पण अंपायरनं आउटचा इशारा दिला. यानं भांडण करून पाहिलं पण काय फायदा झाला नाही. मग तो डग आउटमध्ये पोहोचल्यावर त्याला सुचवण्यात आलं की तो रिव्ह्यू घेऊ शकत होता, पण तोवर वेळ निघून गेलेली. आता यात राडा वाढला कारण टीव्हीवर वेगवेगळ्या अँगलचे रिप्ले दिसायला लागले. पहिल्या दोन अँगलमध्ये होपचा पाय बाउंड्री रोपला लागत नव्हता, पण तिसऱ्या रिप्लेत अँगल बदलला आणि त्याच्या शूजचा स्पर्श रोपच्या कुशनला होत असल्याचा डाऊट वाढला. पण सॅमसन बद्दलचा निर्णय देताना अंपायरनं पहिले दोनच रिप्ले चेक केले होते असं सांगण्यात आलं. तिसरा रिप्ले चेक झाला नाही आणि सॅमसन आउट झाला. यावरूनच सॅमसनवर शाळा झाल्याचं बोललं जाऊ लागलं, कारण सॅमसन टिकला असता तर मॅच राजस्थानच्या टप्प्यात होती हे दिल्ली कॅपिटल्सच्या प्लेयर्सलाही माहीत होतं. त्यात या आउट की not out राड्यात दिल्लीच्या ओनर्सनं संजूला इशारे केले आणि मॅटर आणखी तापला. पण खरंच त्या एका निर्णयामुळे राजस्थान रॉयल्स हारले का? फॅन म्हणून कितीही वाटत असलं तरी पुढं त्यांचा विषय आणखी गणला. एकतर संजूच्या विकेट नंतर पुढच्या 4 बॉलमध्ये 3 4 1 6 आला होता. शुभम दुबे आणि रावमन पॉवेल क्रीजवर होते, पण तरीही त्यांना मॅच काढता आली नाही. म्हणजे एकट्या अंपायरच्या डिसिजनला कारण म्हणता येत नाही, पण टप्पा पडायची सुरुवात तिथूनच झाली हे सुद्धा खरं. पण हे काय एकमेव उदाहरण नाही. सॅमसन इतकाच निर्णय गाजला तो विराट कोहलीच्या विरोधातला.
कोलकाता विरुद्धच्या मॅचमध्ये Kohli चांगली बॅटिंग करत होता, पण त्याला एक फुलटॉस बॉल आला आणि त्यानं बॉलरच्या हातात कॅच दिला. आता यावरून राडा झाला. कारण होतं बॉल कमरेच्या वर डायरेक्ट फुलटॉस आला हा फॅक्टर. कोहलीच्या बॅटला बॉल लागला तेव्हा हाईट कमरेच्या वर होती, पण नव्या नियमांनुसार प्लेअरची नोंदवून घेतलेली उंची, बॉल काहीसा खाली येऊ शकतो असा अंदाज, ही सगळी गणितं लावून अंपायरनं आउटचा निर्णय दिला आणि बँगलोरनं ती मॅच एका रनानं हारली. मग माजी प्लेयर्सची टीका, कैफ सारख्या प्लेयरनं धोनीबद्दल घेतले जाणारे निर्णय आणि कोहलीबद्दल घेतले जाणारे निर्णय याची तुलना करणं, या गोष्टींमुळे वातावरण प्रचंड तापलं, जे शेकलं अंपायर्सवर. या IPL ला हे आउट not आउटचं लपडं तर गाजतंय, पण आणखी एका डिसिजनवरून वाद होतोय तो म्हणजे वाईड बॉलच्या. आता वाईड बॉलसाठी पण रिव्ह्यू घ्यायची मुभा आणि क्रीजमध्ये आडवं तिडवं जाऊन खेळण्यात सगळेच एबीडे व्हायला बघतायत. त्यामुळं बॉल कुठून गेला, प्लेअरचा स्टान्स काय होता, अंतर किती होतं, मुवमेंट काय होती, हे सगळं बघून विचार करून डिसिजन द्यावा लागतोय. आणि बॅटर किंवा बॉलरला पटला नाही की रिव्ह्यू आहेच. त्यामुळं अंपायरच्या चुका आणखी निघायला लागल्यात. म्हणजे टेक्नॉलॉजी आली म्हणून अंपायरच्या चुका दिसायला लागल्यात होय. तर याला आहेत दोन बाजू. म्हणजे कसं, तर आधी DRS नव्हते तेव्हा स्टीव्ह बकनर कसला राडा घालायचा हे आपण पाहिलंय. त्यामुळे टेक्नॉलॉजीमुळे अंपायर्सच्या चुका समोर यायला लागल्या, ही झाली एक बाजू. दुसरी बाजू अशी की टेक्नॉलॉजीवर अवलंबून राहिल्यामुळं खोऱ्यानं चुका वाढल्यात. आता हे जरा विस्कटून सांगतो. या IPL ला BCCIनं स्मार्ट रिप्ले नावाची एक टेक्नॉलॉजी आणली. यात ग्राउंडवर 8 हॉकाय कॅमेरे सेट केलेले असतात, 2 हॉकाय ऑपरेटर्स TV umpire सोबत बसलेले असतात. मग या TV अंपायरला डायरेक्ट फुटेज मिळतं, ब्रॉडकास्टिंग डायरेक्टरचा रोल कमी होतो आणि वेगवेगळे अँगल आणि फुटेज अंपायरच्या डोळ्यांसमोर लवकर येतं. साहजिकच यातला वेळ होतो कमी, एकाच वेळी सगळे अँगल येत असल्यानं ऑप्शन्स जास्त येतात, कन्फ्युजन वाढतं आणि आधीच प्रेशरमध्ये असलेले अंपायर बॅटरचा आंबा पाडून जातात. टेक्नॉलॉजीवर जास्तीचा अवलंबून राहिल्यानं चुका कमी होण्याच्या ऐवजी वाढल्यात अशीच सध्या चर्चा आहे. कारण टेक्नॉलॉजी आणि अंपायरचं डोकं असं दोन्हीचं मिक्सचर होऊन निर्णय दिला जातो. त्याचे परिणाम Kohli सॅमसनच्या विकेटवेळी दिसून आले आहेतच. आता हे पहिल्यांदा होतंय का? तर नाही. या आधीही प्रत्येक IPL ला अंपायरच्या डिसिजनवरून काहीतरी किरकिर होतेच. कधी DRSचं कारण असतं, कधी नो बॉलचं. हे इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये होतं, पण IPL मध्ये रोज मॅचेस होत असल्यानं या गोष्टी जास्त दिसून येतात. याचं कारण काय असं विचारलं तर काही अंपायर आणि क्रिकेट विश्लेषक सांगतात की IPLचं शेड्यूल टाईट असतं, प्रत्येक मॅच ही प्रचंड वेगात सुरू असते, प्रेशर जास्त असतं, त्यामुळं अंपायरकडून होणाऱ्या चुका वाढू शकतात. पण या गोष्टी सध्या जास्त डोळ्यावर यायला लागल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे टेक्नॉलॉजीमुळे या गोष्टी स्पष्ट दिसून येतात, ज्यामुळं फॅन्सच्या रिॲक्शन्स येतात. याआधी प्लेअर अंपायरचा निर्णय फायनल असं म्हणून निघून जायचे, पण आता सुट्टी देत नाहीत. भले दंड झाला, बॅन बसला तरी प्रत्येकाला अंपायरला नडायचं असतं. त्यामुळं अंपायरचा निर्णय जरा 19-20 असला की थेट IPLच फिक्स असल्याची, अंपायर घोळ करत असल्याची चर्चा जोर धरायला लागते. पण यात मानवी चुका सोडून दुसरं काय नसतंय. आता शेवटाकडे येताना अंपायरचा निर्णय किती महत्वाचा असू शकतो याचं एक उदाहरण देतो. राजस्थान विरुद्ध हैदराबाद मॅच मध्ये राजस्थानला शेवटच्या बॉलवर 2 रन हवे होते. भुवनेश्वरनं टाकलेला बॉल पॉवेलच्या पॅडवर लागला. अंपायरनं आउटचा इशारा दिला, पण इकडं पॉवेलनं 1 रन पळून काढला आणि मग रिव्ह्यू मागितला. रिव्ह्यू मध्ये तो आउट असल्याचंच दिसलं, पण समजा तो आउट नसता, बॉल बाहेर जात असता तरी तो 1 रन धरला नसता गेला, कारण अंपायरनं निर्णय दिला की बॉल डेड होतो, आउट असो किंवा नसो. हे लीग मॅच मध्ये घडलं की किरकोळ वाटतं, पण फायनल मध्ये घडलं तर घोळ केल्याचा आरोप कुणावर जातो? तर अंपायरवर. यंदाच्या IPL मधल्या अंपायरिंग बद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.